खेकडा परिसरात मुसळधार पाऊस. काल रात्रीपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली. नदीला पूर आल्याने पुलावरील पाणी जात असल्यामुळे पाटील फळी, गोकुळनगर, मिस्त्री फळी यांचा संपर्क तुटला. पुराचे पाणी पुलावरून जात असल्याने लोकांचे हाल. प्रशासनाचे व सरकारचे दुर्लक्ष असल्याने लोकांचे हाल. लोकप्रतिनिधींना जाग केव्हा येईल, लोकांचा संतप्त प्रश्न. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क करा. Mobile number eight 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 three nine four three six five. मुख्य संपादक महिमा गावित.